नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण महा डी बी टी पोर्टलला आपलं शाळा रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे याविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला आपल्या मोबाईलच्या क्रोममध्ये वेबसाईट टाकायची आहे महा I T पोर्टलची. पहा, पर matric dot Maha I T dot O R G ही आपल्याला वेबसाईट सर्च करायची आहे. ही वेबसाईट आपण सर्च करून लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर एक पेज ओपन होणार आहे. ते पेज होणार आहे आपले सरकार डी बी टीचं. पहा, त्या ठिकाणी आपल्याला युजर I D आणि पासवर्ड टाकून सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. युजर I D आणि पासवर्ड कोणता टाकावा त्यासाठी आपल्याला या ठिकाणी by default user I D आणि पासवर्ड दिलेला आहे. याद्वारे आपण आपल्या शाळेच्या विविध जे शिष्यवृत्ती योजना आहे त्याची माहिती भरणार आहोत. सर्वप्रथम आपण लॉग इन करून पासवर्ड आणि युजर I D कसा क्रिएट करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी पहा, या ठिकाणी आपल्याला दिसत आहे एक युजर I D दिलेला आहे बाय डिफॉल्ट. त्यामध्ये पर स्लॅश एस सी, त्यानंतर शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे, स्लॅश प्रिन्सिपल हा आपला युजर I D आहे बाय डिफॉल्ट आणि पासवर्ड आहे pass at the rate one two three हा आपला पासवर्ड असणार आहे बाय डिफॉल्ट. तर हे दोन्ही आपण टाकून सर्वप्रथम काय करूया, लॉग इन करून घेऊया. त्यासाठी आपणाला जो by default user I D दिलेला आहे तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. पहा, या ठिकाणी आपल्याला युजर I D म्हणून सर्वप्रथम आपला पर स्लॅश एस सी आणि शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे, स्लॅश प्रिन्सिपल असं आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. या ठिकाणी दिलेला आहे आपण तोच बाय डिफॉल्ट आपण टाकून घेतलेला आहे. त्यानंतर पासवर्ड जो दिलेला आहे pass at the rate one two three हा देखील आपण या ठिकाणी टाकायचा आहे, तो मी टाकत आहे. आणि खाली एक कॅप्चा दिसत आहे, तो कॅप्चा आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे, टाकायचा आहे. मी कॅप्चा टाकून घेत आहे आणि कॅप्चा टाकल्यानंतर पहा आपल्याला या ठिकाणी लॉग इन हेअरवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर चेंज पासवर्ड करण्यासाठी अशा प्रकारचं एक पेज येणार आहे. यामध्ये आपल्याला मुख्याध्यापकाचा आधार क्रमांक, त्याला जो मोबाईल क्रमांक लिंक असणार आहे तो लागणार आहे आणि नंतर आपण नवीन पासवर्ड काय करणार आहोत, क्रिएट करणार आहोत. तर आता मी या ठिकाणी मुख्याध्यापकांचा आधार क्रमांक टाकत आहे. आपण देखील आपला शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत किंवा तुम्ही स्वतः असेल तर तुमचा स्वतःचा आधार नंबर या ठिकाणी लागणार आहे. आपण आधार क्रमांक टाकून घेऊया. त्यानंतर आधार क्रमांक टाकल्यानंतर आपला कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तो कॉन्टॅक्ट नंबर देखील आपण आता टाकून घेऊया. पहा, खाली कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, मी कॉन्टॅक्ट नंबर टाकत आहे. त्यानंतर खाली आपल्याला इंटर न्यू पासवर्ड असा एक दिसत आहे. पहा, या ठिकाणी आपला नवीन पासवर्ड क्रिएट करायचा आहे. तर आपण आपण आपल्या सोयीनुसार एक नवीन पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. मी पासवर्ड आता तयार करत आहे, तुम्ही देखील पासवर्ड तुमचा बनवायचा आहे. परत तो पासवर्ड आपल्याला री-एंटर करायचा आहे. तो परत पासवर्ड आपण वर जो पासवर्ड टाकलेला आहे नवीन तोच खाली पुन्हा री-एंटर करायचा आहे आणि get O T P for Aadhaar यासवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पहा, आपण आता करूया. क्लिक केल्यानंतर पहा एक ओ टी पी आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवर येणार आहे. तो मोबाईलचा जो ओ टी पी आहे तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. पहा, आपण आपल्या ओ टी पी या ठिकाणी आपल्याला जो मिळालेला आहे तो टाकत आहोत.
ओ टी पी टाकल्यानंतर verify O T P for Aadhaar, म्हणजे आपला आधार या ठिकाणी आता काय होणार आहे, व्हेरीफाय होणार आहे. अशा प्रकारे पासवर्ड चेंज आपला काय झालेला आहे, सक्सेसफुली झालेला आहे. आणि हा नवीन पासवर्ड घेऊन आपण पुन्हा एकदा परत एकदा काय करणार आहोत, लॉग इन करणार आहोत. त्यासाठी युजर I D आपण जो यापूर्वी टाकलेला आहे तोच या ठिकाणी आपण युजर I D टाकायचा बाय डिफॉल्ट दिलेला होता आपणाला, ज्या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकलेला होता. पहा, तो टाकून घ्या आपण, पर स्लॅश एस सी आणि शाळेचा युडायस नंबर स्लॅश प्रिन्सिपल हा आपण या ठिकाणी युजर I D टाकायचा आहे. ते आता मी टाकत आहे. युजर I D टाकल्यानंतर जो आपण नवीन पासवर्ड क्रिएट केलेला आहे तो पासवर्ड आपणाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता मी तो टाकत आहे आणि खाली पहा आपणाला एक कॅप्चा दिसत आहे. तो कॅप्चा देखील आपणाला जी इमेज दिसत आहे ती आपण या ठिकाणी जे काही अक्षर आहे ते आपण या ठिकाणी भरायचे आहेत आणि आपण काय करून घ्यायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. आता मी जे कॅप्चा आहे तो भरत आहे आणि लॉग इन हेअरवर आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता आपण करूया. लॉग इन हेअरवर क्लिक केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारे एक आपले सरकार महा डी बी टी पोर्टलचं एक पेज ओपन होणार आहे. याच्यामध्ये dashboard, school profile, student profile, apply scheme, पुन्हा री अप्लाय ॲप्लिकेशन आणि डी लिंक आधार अशा प्रकारचं आहे. पहा, तर आता आपण स्कूल डॅशबोर्डवर न जाता स्कूल प्रोफाईलवर जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. पहा, स्कूल प्रोफाईलवर गेल्यानंतर आपल्याला आपल्या संपूर्ण शाळेची माहिती मिळणार आहे. या माहितीमध्ये आपल्याला शाळेचा युडायस नंबर, शाळेचे नाव, त्यानंतर मॅनेजमेंट, स्टेट, डिस्ट्रिक्ट आणि आता आपल्याला तालुका टाकायचा आहे. त्यासाठी आपण तालुका सिलेक्ट करूया. आपण आपल्या शाळेचा जो तालुका आहे तो सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर विलेज, गाव कोणता आहे ते देखील आपण सिलेक्ट करून घ्यायचं आहे. पाहिजे सर्व माहिती आपल्याला आपल्याला अपडेट करायची आहे. त्यानंतर पिनकोड या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. जो शाळेचं गाव आहे त्या गावचा कोणता ॲड्रेस आणि कोणता पिनकोड आहे ते देखील आपण या ठिकाणी भरणार आहोत. त्यानंतर आपल्याला मुख्याध्यापकाचा ईमेल I D आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला शाळेचा किंवा मुख्याध्यापकांचा या ठिकाणी भरायचा आहे, तो आपण या ठिकाणी अपडेट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पहा खाली आपण आपण कॉन्टॅक्ट नंबर टाकल्यानंतर आपल्याला स्कूलची वेबसाईट, स्कूल रजिस्ट्रेशन नंबर आणि इस्टॅब्लिश इयर म्हणजे शाळेचं वर्ष जर माहीत असेल तर टाकायचं आहे. स्कूलचा बोर्ड आपण सिलेक्ट करूया, स्टेट बोर्ड. स्टेट बोर्ड नंतर आपल्याला स्कूल अंडर कशाखाली आहे बा, नागपूर, औरंगाबाद सिटी का ऑदर, तर आपण ऑदरला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर स्कूल कॅटेगरी या ठिकाणी बाय डिफॉल्ट दिलेली आहे, ती आपण सिलेक्ट नाही करायची. Is military school आहे का, no. Is I I T school आहे का, नो, नो करायचं आहे आपण. आणि त्यानंतर आपणाला खाली पहा school principal information, school clerk information भरायचे आहे. आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये क्लर्क नसतात, तर आपण सर्वप्रथम मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर आणि ईमेल I D टाकून व्हेरीफाय करायचं आहे. तर आता पहा मी मुख्याध्यापकांचा मोबाईल नंबर टाकत आहे.
त्यानंतर आपल्या मोबाईलवर एक ओ टी पी येणार आहे. ईमेल I D देखील टाकायचा आहे. ईमेल I डीवर देखील एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी आपल्याला व्हेरिफिकेशनसाठी येणार आहे. तर आता पहा, mobile principal email I D आणि क्लर्क ईमेल I D आणि मोबाईल नंबर सेम नसायला पाहिजे. पहा, ओ टी पी आपला सक्सेसफुल झालेला. त्यानंतर आता मोबाईल नंबरवर एक ओ टी पी आलेला आहे. तो ओ टी पी आपण या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन झालेला आहे आता. त्याच प्रकारे ईमेल I D टाकल्यानंतर देखील आपल्या ईमेल I डीवर आपणाला एक ओ टी पी प्राप्त होणार आहे. तो ओ टी पी देखील आपणाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपला email I D successful verify करून घ्यायचा आहे. पहा, इथे आता मी व्हेरीफाय करत आहे, ओ टी पी आलेला आहे. त्यानंतर पहा, आता email I D successfully verification झालेलं मुख्याध्यापकांचं. त्याच प्रकारे क्लर्कचं देखील करून घ्यायचं आहे. जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये क्लर्क नसतात, या ठिकाणी आपण मुख्याध्यापकाचं नाव टाकलं तरी चालतं किंवा इतर शिक्षकांचं नाव टाकलं तरी देखील चालणार आहे. त्यासाठी आपण पाहता या ठिकाणी दुसऱ्या शिक्षकाचं किंवा मुख्याध्यापकाचं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यांचा मोबाईल नंबर देखील टाकायचा आहे. परत एकदा काळजी करायची की मुख्याध्यापकाचा मोबाईल आणि इथं जे आपण मोबाईल नंबर टाकणार तो जरा वेगळा पाहिजे. पहा, त्यानंतर ईमेल I D देखील आपण दुसरा टाकून घ्यायचा आहे. शाळेचा जो आपण ईमेल I D टाकला त्याऐवजी एखाद्या शिक्षकाचा किंवा इतर कुठला ईमेल I D टाकून मोबाईल नंबर देखील आपण या ठिकाणी व्हेरिफिकेशन आणि ईमेल I D देखील आपल्याला काय करायचं आहे, व्हेरिफिकेशन करायचं आहे. Principal and clerk mobile आणि ईमेल I D same नसायला पाहिजे. त्यासाठी आपण आता दुसरा टाकून घेऊया. पहा, अशा प्रकारे आपण सर्वप्रथम मोबाईल नंबर व्हेरिफिकेशन करत आहोत. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलवर जो टाकला त्यावर ओ टी पी येणार आहे. पहा, आणि तो ओ टी पी आपण या ठिकाणी टाकल्यानंतर आपला मोबाईल नंबर क्लर्कचा जो आहे तो आपला काय होणार आहे, सक्सेसफुल होणार आहे. त्यानंतर ईमेल I D देखील आपण या ठिकाणी टाकलेला आहे. तो ईमेल I डीवर आपल्याला एक ओ टी पी मिळेल. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. पहा, मोबाईल नंबर आता व्हेरीफाय झालेला आहे. पहा, ओ टी पी आपल्या ईमेल I डीवर आलेला आहे. तो ईमेल I D जो ओ टी पी प्राप्त झाला आहे तो आपल्याला या ठिकाणी टाकून आपल्याला ईमेल I D verify करायचा आहे. आता मी ओ टी पी प्राप्त झाला, तो ओ टी पी या ठिकाणी टाकत आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तो देखील आपल्याला सक्सेसफुल झालेला दिसत आहे, व्हेरीफाईड. अशा प्रकारे आपण शेवटी काय करायचं, सेव्ह या बटनावर क्लिक केल्यानंतर पहा, स्कूल डिटेल्स अपडेटेड सक्सेसफुली. अशा प्रकारे आपण आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन डी बी टी पोर्टलला केलेलं आहे. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.